काय खायली तू? काय खायली तू?
पेप्सी.
पेप्सी कुणी आणली?
दादूने.
तस का धरले ओढणीत? ओढणीत का धरली पेप्सी?
गार
गार लागायले.
नाही. आई.
इथं फुटली वरी. हम्म. हम्म. काय काय खायली? पेप्सी खायली. थंड लागायली तुझ्या हाताला?
आता.
हम्म. कोण बनली तू? कोण बनली?
काय?
कोण झाली तू?
मी कोण आहे?
कोण आहे? जिजाऊ.
जिजाऊ, जिजाऊ आहे मी तिथे.
जिजाऊ बनली का नाही आज तू?
नाही.
हां, कोण आहे मग? तलवार कुठे आहे तुझी? तलवार बघू, बघू ना.
मी तू फोन गाणं.
इथं ठेव ना खाली.
गाणं गाणं.
ठेव ह्याच्यावर. <laughs> हे घास खाते. बरं, मला असं सरळ उभार ना एकदा.
A B C.
कोण बनली तू? जिजाऊ.
जिजाऊ.
कोण कोण बनली?
जिजाऊ.
जिजाऊ. छोटी जिजाऊ.
मोठी.
मोठी आहे तू. बर, मला आता तलवार दाखव ना मग तुझी. उठून उठून दाखव.
इकडं सरक पलीकड. पाठीमागे जा. पाठीमागे सरक ना. छान दिसायली की दिदू.
खाली पण.
खाली पण इकडे बघ.
आता तुम्ही.
बघ, दाद्यानं पण भगवा ड्रेस घातलाय. उभा राहा दोघं पण. माझ्याकडे बघ.
मम्मी, गाडी खाली आले थोड्यांना.